हळू. हा, मुलं कुठे गेली? ए मुलांनो, अरे तिकडे काय करताय? इकडे या. I I I I I I I I I अरे I, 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 अरे I I I I I अरे कंबरड मोडलं रे माझं, कंबरड मोडलं. अरे गाढवा संजा, तुला बघून नाही का चालता येत? I I I I I रे. बरं मला सांगा, तुम्ही इथेच आला होतात ना?
वय गुरुजी, आम्ही इथेच आलो होतो.
पण इथे तर आपली मुले कोणीच दिसत नाहीत.
बहुतेक चेटकिणीने त्यांना पकडून ठेवले असणार. त्यांच्यावर जादू टोला केला असणार. माझी आई सांगत होती जंगलच्या साहेबांना पण तिने मारून टाकलं. हे जंगल लय खतरनाक आहे.
एवढं समजतं ना, मग इथे यायची काय गरज होती का?
आम्हाला वाटलं चेटकीण बघायला मिळेल. माझं तर स्वप्न आहे चेटकीण बघायचं.
मग चेटकिणीचा आवाज आल्यावर पळून का गेला?
आधी तूच पळालास भित्रा भागुबाई सारखा.
अरे गप्पा बसा. दीपिका पादुकोण, कॅटरीना कैफ यांना बघायचं स्वप्न बाळगायचं सोडून चेटकीण बघायचं स्वप्न कसलं बाळगताय? बरं आता कोणीही घाबरू नका. हा हं, हं. चला आता आपण मुलांना शोधूया.
गुरुजी, मला असं वाटतंय की मोठी पोरं तिकडून मागच्या जंगलात गेले असणार. गुरुजी, चेटकीण कशी दिसते?
मी नाही पाहिली, पण छान दिसत असणार.
छान दिसते? मग चेटकीण माझ्या आईसारखी दिसत असणार, कारण माझी आई पण छान दिसते. ए गप्पा बस, माझीच आई छान दिसते. नाही, माझी आई छान दिसते.
माझी माझी.
माझी माझी.
अरे गप्पा बसा. चेटकिणीचं नाक मोठं असतं, नख मोठी असतात, केस मोठे असतात, ते विद्रूप दिसते, विचित्र दिसते. मी तुमची मस्करी केली की ती छान दिसते.
असं व्हय? म्हणजे आमची आई सारखी नाही दिसत.
आता गप्पा बसा. चला आपण मागच्या जंगलात जाऊया आणि मुलांना शोधूया.
बापरे, चेटकीण आली पळा पळा, चेटकीण आली पळा पळा.
गाढवा संजय, तू कुठे चालला पळून? हा, ती चेटकीण म्हणजे काय प्राणी संग्रहालयातलं माकड वाटलं का? हा, तिकीट काढून बघायला दहा दहा रुपये तिकीट, दहा दहा रुपये तिकीट.
गुरुजी, इथे जंगलात तिकीट नाही, फुकाट फुकाट.
गपसतो का मुकाट? कधी येऊ एक चमाट. आता तो सरपंच येईल आणि माझं मुंडकं काढून झाडाला लटकवेल, शाळेतून पोरं गायब झाली म्हणून.
गुरुजी, तुमचं मुंडकं झाडावर लटकवल्यावर तुम्ही रात्री झोपताना उशीवर काय ठेवाल?
तुझं मुंडकं गपसतो का आता? अरे बाप रे, सरपंच आणि गावकरी इकडे देतात की काय? आता काय माझं खरं नाही. देवा, काय करू आता, वाचव मला.
काय झालं गुरुजी, सापडलीत का पोरं? काय खबर बात?
खबर खोदा माझी खबर.
म्हणजे
या संजयलाच विचारा काय ते.
काय रे संजय, काय झालं?
पोरं शाळेतून पळून इथं जंगलात आली.
इथं जंगलात आली कशाला?
चेटकीण बघायला.
मग तू का थांबलास?
मला जंगलातून खाऊ आणून देतो बोलली म्हणून.
गुरुजी कुठं होता तवा?
मसनात.
ओ गुरुजी, नीट बोला.
अहो खरं सांगतोय, शाळेचे ट्रस्टी ऑफ झाले, तुम्ही इथे नव्हता. कोणीतरी जबाबदारी घ्यायला हवी की नको? पोचवणार कोण त्यांना?
ते समजा ठीक आहे, पण या गडबडीत पोरं गेली ना पळून तर घनदाट जंगलात.
अहो त्यांना सवयच आहे शाळेतून पळून जायची. अभ्यास नाही झाला पळून जा, शुद्ध लेखन नाही झालं पळून जा, गुरुजींना शेंडी लावा पळून जा.
पळून जा, पळून जा.
गप्पच नको संजय. हा माझी मस्करी करतोय नालायका.
ओ गुरुजी, आता काय करायचं ते बोला. कुठं शोधायचं त्या पोरांना?
गुरुजीलाच हाणायचं, सगळ्या गोष्टीला तो जबाबदार हाय.
चूक त्यांचीच हाय, चार पोरं सांभाळता येत नाहीत त्यांना.
नाही तर काय, गुरुजी म्हणायचं का घुबड म्हणायचं यांसनी?
म्हणा म्हणा गुबड म्हणा, गाढव म्हणा, नाहीतर हाना मारा मारा मला मारा, या या. अहो पण या सगळ्या गोष्टीला सरपंचाचा मुलगा हरण्या जबाबदार आहे.
खबरदार, माझ्या हनम्याला कोणी जबाबदार धरलं तर. हा
आव, तुमचा नाही, माझा हन्म्या हाय.
अय गबसतीस का? हनम्या माझा हाय.
आव गप्प बसा, हन्म्या माझा हाय.
नाही, हनम्या माझा हाय.
माझा हाय. आता गप्प बसा, नंतर भांडा.
आता गप बसा, नंतर भांडा.
ए बायानो, आवाज खाली, म्या सरपंचाची बायको हाय.
म्या सरपंचाचा नवरा हाय.
आ?
आपला सरपंच हाय.
हा, आम्हाला काय बी बोलायचं नाही. माझा हनुम्या लय गुणाचा हाय. ते काय लय गुण धरत तुमच्या हनुम्यानं. समधी पोरं चणकडत गावल्यात तुमच्या हनम्यामुळं.
सरपंचाचा पोर असला म्हणून काय झालं, चांगलं हाणलंच पाहिजे.
वय वय, चांगलं हाणलंच पाहिजे.
वय वय, चांगलं हाणलंच पाहिजे.
आता ग बया, माझ्या हनम्याला हात तर लावून बघा, कसे एकेकीच तंगड मोडते ती बघा. या बया, माझं तंगड मोडणार हाय वय? हात तर लावून दाखव, तुझंच तंगड मोडीन मी. आली मोठी सरपंचाची बायको.
हा मग आम्ही धावतोच आमचा इंगा. वय वय, धावतोच आमचा इंगा.
वय वय
अगं ए बायानो, ग बसा, नंतर भांडा. आधी पोरं कुठं गेली ते बघा.
वय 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 वय. माझी ग सुभद्रा कुठं असल? सुभद्रे ग सुभद्रे, माझी ग लक्ष्मी लक्ष्मी,
माझी ग गौरी, गौरी.
माझा र हणम्या.
माझी र पोरं म्हणजे माझ्या शाळेतली पोरं.
काय?
उठा उठा म्हणते ना, हे म्या बोलणार, माझं वाक्य आहे. हनम्या र हनम्या. ओ बाजूला व्हा तुम्ही.
अगं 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 अगं.
मास्तर, माझ्या सुभद्रेला काही झालं ना तर तुमचं तंगडच मोडीन. ओ बाजूला व्हा.
I I I I I I I I.
ओ बाजूला व्हा तुम्ही.
अरे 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 अरे.
मास्तर, माझ्या लक्ष्मीला काय झालं ना तर तुमचा गळाच दाबीन. ओ बाजूला व्हा तुम्ही.
अरे मला कशाला ढकलताय?
तुम्ही व्हा तिकडं.
अरे सरपंचाला ढकलताय का?
मास्तर, माझ्या गौरीला काय झालं ना तर तुमचा कानच पिळीन. हा असा पिळीन.
I I I I I I I I.
बाजूला व्हा.
अरे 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 काय करताय? I I I I. अरे पिळा पिळा माझा कान पिळा. अरे माझा कान पिळायला मी काय तुमचा मेवणा लागतो की काय? अरे चला आधी पोरं शोधूया चला. हा मग आपण एकमेकांचे कान पिळूया.
पण मास्तर, मागच्या जंगलात ती हडळ हाय ना.
मग काय झालं? पोरं नको तुम्हाला तुमची?
होय होय, पाहिजेत पाहिजेत.
वय वय, पाहिजेत पाहिजे.
मग चला तर पुढे, चला सगळं पुढे, मी येतो मागून दोन तासाने.
हो गुरुजी, अजिबात नाही, तुम्ही पुढं आम्ही माग.
असं कसं, असं कसं? पोरं कोणाची?
तुमची म्हणजे तुमच्या शाळेतली.
हो अहो असं म्हणा ना, माझं तर अजून लग्न पण नाही झालं.
आता चला पुढं.
गुरुजी, हे कोणाचे पाय?
पाय पाय कुठे पाय, कुठे पाय? हा हा हा. अरे हे तर माझेच पाय आहेत. अरे चुप गाढवा संजय. हा, चला चला पुढे चला, मुलांना शोधा चला.
अरे माझ्या शेंबड्या, बाई ग, माझं पोरग गेलं कुठं? ये बाबड्या, ये शेंबड्या, अरे कुठं आहेस तू? कुठं शोधू मी तुला र, कुठं शोधू म्या?
गप्प बस. ती चेटकीण आहे ना, चेटकीण मारून टाकेल आपल्याला.
असू द्या, मी त्या चेटकिनीला घाबरत नाही.
हो.
हा, म्याच तिला मारून टाकल.
असं?
हा, तिच्या डोसक्यात कोयताच घालल, तिचं नाकच कापल, तिला उभी चिरून काढल.
असं? असं? असं?
हा, कुठं आहे?
ती बघ मागे चेटकीण.
हा हा, अरे पळा पळा ना, पळा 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 लवकर, पळा लवकर. अरे चेटकीण आली, पळा लवकर. हा,
अगं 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 गप, कोणी चेटकीण नाही. आता कशी घाबरलीस?
मग मग तुम्ही म्हणाला नव चेटकीण आली म्हणून.
हा, मी मस्करी केली.
हा, अशी कशी मस्करी करिता? आधी माझ्या शेंबड्याला शोधून आणा.
आता गप्प बस आणि आमच्या सोबत चल.
तुम्ही मोर व्हा, तुम्ही मोर व्हा.
नाही.
नाही, मी नाही मोर, तुम्ही मोरवा. तु, तुम्ही म- चेटकिनीला घाबरत नाही ना, तुम्ही मोरवा.
हा, हा, नाही नाही नाही, म्या काय म्हणते, आम्ही तुमच्या मागणं येतो, तुम्ही मोर व्हा, म्हणजे मागच्या मागं आम्हाला पळून जायला बरं.
आ?
हा, तुम्ही मोर व्हा.
नाही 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 नाही, तुम्ही मोरवा, मी तुमच्या मागून येतो. मागून जर चेटकीण आली ना तर मी तिला पकडून ठेवेन.
असं म्हणिता मग आम्ही मोर होतो, तुम्ही माग राहावा, म्हणजे चेटकीण आली तर तुम्हाला खाऊन टाकल.
हा हा हा. आ!
चला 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 चला.
नको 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 आ, नको नको नको.
नाही नाही मोरवा, नाही नाही चला मोर, नाही नाही चला, आधी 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 चला, आधी तुम्ही, आधी तुम्ही, आधी तुम्ही.
मी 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 अरे बाबा, नको नको.
हा आता कसा रडत आहे, चला चला, हा
अरे ठीक आहे, चला चला आता चला.
चला चला चला, लवकर लवकर लवकर.
हळू आवाज करू नका.
हम्म. गावातली माणसं दिसताय, इथं येतायत वाटत मुलांना वाचवायला.